ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुम्ही आम्हाला इथं का अडवलं बरं सांगा?
अहो ऐकून घ्या, तुमचा निरोप सांगितलाय सांगितलाय निरोप सांगितलाय निरोप सांगितलाय निरोप सांगितलाय.
आम्ही दलित आहे म्हणून अडवलंय का? आम्ही दलित आहे म्हणून अडवलंय का? असं काय आहे का? मग उद्या मी निवडून आले की इथं जाणार आहे. मी अडवलं विनाकारण, मी आतमध्ये चाललो होतो ना.
दादा इकडे, दादा इथं बस करतो, विनंती आहे, विनंती करतो तुला, विनंती केल्यावर उठून बसेल, प्लीज ऐक.
साहेब, पोलिसांच्या माराने एक मातंग युवकाचा मृत्यू झाला. मग माझं म्हणणं काय, मला चंद्रकांत पाटील भेटून आमच्या सांगायच्या समस्या, पोलीस तरुण पोरगा आहे, त्याला कुत्र्यासारखं पोलिसांनी विनाकारण मारले, त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. पंढरपूर कासेगाव जिल्हा सोलापूर. मला आतमध्ये घेऊन चला, मी तिथे साथ थांबतो कोपऱ्यात, तुम्ही भेट करा, मी भेटतो जाऊन निवांत.
हॅलो
माझं काय बाकी म्हणणं नाही, शांततेत भेटतो, माझं निवेदन सांगतो साहेबाला.
हॅलो. फ्रेम दिलाय, फ्रेम दिलाय, सर पण दिलाय.
हा, चालेल. हो, चालेल.
गेट
आतमध्ये घेऊन चला की आमच्या दोघांना घेऊन चला, कुणाला घेऊन नका. दोन माणसं घेऊन चला, दोन माणसं घेऊन चला. अहो साहेब ठीक आहे ना, मी कुठे काय म्हणालो, दोन माणसं घेऊन चला फक्त, दोन माणसं. हा, चला मला आतमध्ये घेऊन चला, शांततेत उभारतो, काय चुकीचं कृत्य होणार नाही ते. अहो मी काय नक्षलवादी आहे का आतंकवादी आहे विचारू? दलितावर अन्याय वाढलेला आहे ते शासन आल्यापासून. धड देखत कस्टडीमध्ये पोलिसांनी मारले, त्याला मृत्यू झालाय आणि इथले पोलीस आम्हाला अडवतायत विनाकारण. मला साहेब माझे पंढरपूर कासेगाव येथे एका मातंग युवकाचा पोलीस मारहाणीत मृत्यू झालेला आहे. आता त्याची बॉडी सिव्हिलमध्ये आहे, पोस्टमॉर्टमसाठी त्यांचं पोस्टमॉर्टम चालू आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं की चंद्रकांत पाटलांना ही गोष्ट कानावर घालावी, एक निवेदन द्यावं त्यांना, आणि जे पोलिसांनी मारहाण केलेलं आहे त्यांचं निलंबन करून सीआयडी चौकशी बसवावी. अशा आशयाची आम्ही बातमी निवेदन घेऊन जात असताना पोलिसांनी आम्हाला इथं अडवून ठेवलेलं आहे आणि आमची भेट होऊ देत नाही. इथं एक तर आमच्या युवकाचा मृत्यू करायचा, मारून मृत्यू हे करायचा, परत आम्हाला भेटीसुद्धा बंधन करायचं, हे कुठलं शासन आहे? म्हणून आम्ही आज इथे या ठिकाणी बसलेलो आहोत.
काय तर
वाघमारे हा तरुण आहे, तिथं शेजारी शेजाऱ्याच्या भांडणात दोन भांडण झाले होते. हा तरुण भांडणात नव्हता सुद्धा, तरी पण पोलिसांनी जुना आकस मनात ठेवून त्याला इतकं कस्टडीमध्ये घेऊन मारहाण केली. चार दिवस तो तरुण सिव्हिलमध्ये ऍडमिट होता, नंतर चौथ्या दिवशी दिवशी त्याचा मृत्यू झाला.
मारहाण करणारे पोलीस कोण आहेत, काय नाव माहिती आहे?
नाही, तिथे इन्चार्ज वगैरे अजून नावे काही हाती आलेले नाहीत, पण पंढरपूर कासेगाव तालुक्यातील पोलीस अधिकारी आहेत एवढं कळतं.
ते पंढरपूर शहर पोलीस स्टेशन आहे, ग्रामीण.
ग्रामीण कासेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन.
आपण काय भूमिका घेतलेली आहे चंद्रकांत पाटलांच्या?
मृतदेह ताब्यात घेतलाय का?
अजून मृतदेह त्रा- ताब्यात घेतलेला नाही. चंद्रकांत पाटला साहेब पाटील साहेबांना आम्ही भेटणार आहोत, त्यांच्या गोष्ट कानावर ही गोष्ट घालणार आहोत. त्यांनी सी I D चौकशीचे आदेश करावे, त्यात पोलिसांना तात्काळ निलंबित करावं. ते त्यांची भूमिका काय आहे ते त्याच्यावर आम्ही ठरवणार आहोत. नाहीतर आम्ही हा मृतदेह इथं घेऊन येऊ.